गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी हरतालिकेचं व्रत असतं आणि या दिवशी भगवान शंकर आणि पार्वतींचं पूजन केलं जातं. पार्वतीने महादेवांना मिळवण्यासाठी हे व्रत केलं होतं आणि मी तुम्हाला पूजेची मांडणी कशी करायची आहे ते सांगते. थोडीशी ज्या जागेवर पूजा मांडायची आहे ते स्वच्छ करून घ्यायचं. एक पाट ठेवायचा, त्याच्यावर कोरा कापड टाकायचं, साईडने थोडीशी रांगोळी काढायची आणि सर्वप्रथम वाळूची शिवलिंग तयार करायचं आणि त्याचीच पूजा करायची. आजच्या दिवशी त्या शिवलिंगला खूप महत्त्व आहे. माता पार्वतीने शिवलिंग करूनच पूजा केली होती आणि तिथे एक कलश मांडायचा आहे, त्याच्यावर 4-5 विड्याचे पाने ठेवायचे आहे आणि त्यावर श्रीफळ ठेवायचं आहे आणि इकडे थोडेसे अक्षता टाकून गणपतीची स्थापना करायची आहे आणि इथे माता पार्वती आणि त्यांची सखींची पण मूर्तीची स्थापना करायची आहे आणि त्यांची ओटी पण भरायची आहे, म्हणून मी तिथे ते साहित्य ठेवलेले आहे आणि सोबत 5 फळं पण घ्यायची, तुम्ही कोणती पण घेऊ शकता. आणि इथे जे दिसते पाने त्याला पत्रावळी म्हणतात. ज्यावेळेस वनामध्ये 64 वर्ष पार्वतीने तप केलं त्यावेळेस हे प्रत्येक झाडाची पाने खाऊनच ते व्रत केलं होतं, त्यामुळे याला पत्रावळी म्हणतात. आणि इथे धूपदीप दाखवायचं आहे आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवलेला आहे मी, तुम्ही दुसरा पण ठेवू शकतात. अशा प्रकारे मी पूजेची मांडणी करून घेतलेली आहे. थोडीशी फुलं पण ठेवायची आहे, त्यांना वस्त्रमाळ घालायची आहे. आणि हे तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे पूजा केली. आणि ही वाळू आहे की याच वाळूची पिंड केली पाहिजे, इतर पिंडला महत्त्व नाही आहे. श्री स्वामी समर्थ. कसे आहे सगळे? तुम्हाला सगळ्यांना हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. आज हरतालिका आहे, म्हणजे स्त्रियांसाठी एक खास दिवस आहे. जसं की वटपौर्णिमा असो किंवा मंगळागौर असो किंवा हरतालिका असो, हे महिलांसाठी खूप आनंदाचे म्हणजे सण असतात. या दिवसाचे प्रत्येकजण ही वाट आतुरतेने वाट बघत असते. आणि मी आज तुम्हाला हरतालिकेची कथा सांगणार आहे, ते तुम्ही सगळ्यांनी ऐका, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका, तुम्हाला मग पूर्ण माहिती समजणार नाही. आणि ह्या व्रताचे देवता माता पार्वती आणि भगवान शंकर आहे. आणि तुम्हाला मी हरतालिकेची कथा सांगणार आहे की हरतालिका का केली जाते आणि त्याचे व्रत कुणी केले, त्याचं पुण्य आपल्याला कसं मिळतं हे मी तुम्हाला सांगणार आहे. पूर्वजन्मीची गोष्ट आहे, ज्यावेळेस माता पार्वती ह्या सती होत्या आणि त्या आपल्या माहेरी गेल्या होत्या. तिथे यज्ञाचा कार्यक्रम होता, पण त्यांना बघून त्यांचे पिता दक्ष प्रजापती यांना काहीच आनंद झालेला नव्हता आणि त्यांचा कुणी सन्मान पण केलेला नव्हता. आणि त्यांनी त्यांच्या पित्याने भगवान शंकरांचा खूप अपमान केला होता.
त्यामुळे माता पार्वतीला त्यांचा हे अपमान सहन झाला नाही. त्यामुळे त्यांनी यज्ञामध्ये स्वतःच्या प्राणांची आहुती दिली आणि स्वतःला समाप्त करून टाकले. आणि ही गोष्ट ज्यावेळेस महादेवांना समजली त्यावेळेस त्यांचं रूप कसं असणार हे आपण इमॅजिन पण करू शकत नाही. म्हणजे त्यावेळेस त्यांनी त्यांचा रौद्र अवतार धारण केला होता. म्हणजे एक शंकराचा त्यावेळेस तिसरा डोळा उघडला होता असं म्हणतात ते. खूप सारं म्हणजे त्यांनी तांडव केला होता, म्हणजे पृथ्वीवर महाप्रलय आला होता असं. म्हणजे त्यावेळेस खूप भयानक परिस्थिती होती. सगळे देवी देवता घाबरले होते की आता काय होणार आहे, आता पृथ्वीला कोण वाचवेल. म्हणजे पृथ्वी संपुष्टातच आली होती, धोक्यात आली होती. आता कसं वाचवायचं हे कुणालाच काही समजत नव्हतं. महादेवांच्या रागापुढे कुणाचंच काही चालत नव्हतं. त्यावेळेस सगळे देवी देवता महादेवांना शरण गेले, त्यांची माफी मागितली, त्यांना विनंती केली आणि त्यावेळेस त्यांनी कसं तरी महादेवांचा राग शांत केला. आणि पुढे मग माता पार्वती ह्या हिमालयाची कन्या म्हणून ओळखल्या जाऊ लागल्या. त्याने एक ते हिमालयामध्ये त्यांनी जन्म घेतला आणि त्यावेळेससुद्धा माता पार्वतींनी खूप सारे कष्ट तपश्चर्या करून महादेवांना परत मिळवले होते. म्हणजे त्यांना स्वतः पती म्हणून म्हणजे पती मिळवले होते. म्हणजे अशी कहाणी आहे की माता पार्वतींनी खूप तपश्चर्या व्रत वगैरे करून महादेवांना मिळवलं आहे. म्हणजे सहज असं काही त्यांना भेटलेलं नाही, खूप सारे कष्ट केलेले आहेत. आणि मग त्याच्यानंतर मग आता एक दिवस माता पार्वती आणि भगवान शंकर हे कैलाश पर्वतावर बसलेले होते आणि माता पार्वतीने सहज विचारले की हे महादेवा, मी असं काय केलं होतं की मी तुमच्या पदरी पडले, की असं कोणतं पुण्य केलं होतं ते तुम्ही मला सांगा, आणि असं मी कोणतं व्रत केलं होतं, किंवा तुम्ही असं एखादं व्रत सांगा की जे सर्वात श्रेष्ठ आहे आणि तुम्ही मला कसे मिळाले मला सांगा. त्यावेळेस भगवान शंकर सांगतात की तू माझ्यासाठी काय केलं आहे आणि मला कसं मिळवलं आहे याची कथा मी तुला सांगतो. जसे की नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ आहे, देवांमध्ये भगवान विष्णू श्रेष्ठ आहे, जसे नक्षत्रांमध्ये चंद्र श्रेष्ठ आहे, ग्रहांमध्ये सूर्य श्रेष्ठ आहे, देवांमध्ये विष्णू श्रेष्ठ आहे आणि चार वर्गांमध्ये जसं ब्राह्मण श्रेष्ठ आहे, तसे सर्व व्रतांमध्ये सर्वश्रेष्ठ हे हरतालिकेचं व्रत आहे. ते व्रत तू केलं होतं आणि त्या व्रतामुळेच मी तुला मिळालो. तर ते कसं की एक दिवस तू अशी तपश्चर्या करत होती, खूप म्हणजे लहानपणापासूनच तू तपश्चर्या खूप करत होती आणि तुझे पिता हिमालय पिता की त्यांना खूप काळजी वाटू लागली की माझी लेक आता उपवर झाली, म्हणजे लग्नाच्या वयात आलेली आहे आणि त्यांचा विवाह कोणासोबत करावा, असे अनेक प्रश्न त्यांना त्यांच्या डोक्यामध्ये चालू होते. आणि की तुझ्या योग्य कोण वर असेल असे ते विचार करत होते. आणि त्यावेळेस नारद मुनी यांना भगवान विष्णूंनी तुझ्या वडिलांकडे पाठवले होते लग्नाची मागणी घालण्यासाठी. त्यावेळेस तिथे गेले आणि तुझ्या पित्याने त्यांना बघून त्यांच्या येण्याचं कारण विचारलं, त्यांचं स्वागत केलं आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मला भगवान विष्णूंनी तुमच्याकडे पाठवले आहे माता पार्वतींचा मागणी घालण्यासाठी आणि विष्णूंपेक्षा श्रेष्ठ कुणीच नाही आहे, तुम्ही त्यांना तुमची मुलगी देऊन टाका असं त्यांनी मागणी घातली. त्यावेळेस तर तुझ्या पित्याला पण खूप आनंद झाला आणि साक्षात देवाने मागणी घातली म्हणून ते जरा खूपच आनंदित होते. आणि त्यांच्या जेव्हा ते नारद मुनी गेले त्यावेळेस त्यांनी सगळा प्रकार घडलेला सांगितला पार्वतीला. पण पार्वती नाखुश होती, त्यांचा पूर्ण विरोध होता या लग्नाला आणि त्या खूप रडू लागल्या, त्यांना खूप दुःख झाले. आणि त्यानंतर त्यांची एक सखी म्हणजे मैत्रीण त्यांच्या जवळ गेली, त्यांना त्यांचं कारण विचारलं की तुम्ही का रडताय. तेव्हा त्यांनी सांगितलं की मला हे लग्न मान्य नाही आहे, मी लग्न करेल तर फक्त भगवान शंकरासोबतच करेल, अन्यथा कोणासोबत करणार नाही. त्यावेळेस मग त्यांच्या सखीने सांगितलं की चला आपण एक दूर दूर जंगलामध्ये जाऊ, तिथे जाऊन तपश्चर्या करू. आणि त्या दोघी एका जंगलामध्ये जातात आणि तो दिवस होता भाद्रपद महिन्यातील तृतीया म्हणजे हरतालिका, जी हरतालिका आपण साजरी करतो, म्हणजे साजरी व्रत करतो, तर तो दिवस होता. आणि त्या दिवशी त्या एका गुहेमध्ये माता पार्वतीने आणि सखीने पण व्रत केला. माता पार्वतीने दिवसभर फक्त फळं खाऊनच तो व्रत केला होता आणि त्यांची तपश्चर्या व्रत इतकी प्रचंड होते की स्वतः भगवान शंकरांना तिथं त्यांना वरदान देण्यासाठी यावं लागलं. त्यांनी खूप जागरण वगैरे केलं होतं, खूप सारे कष्ट केले होते आणि खूप मनोभावे सेवा पण केली होती. आणि त्यांचं हे व्रत बघून महादेव तिथे आले. त्यांनी विचारलं पार्वतीला की तुझी काय इच्छा आहे, तुला काय वरदान पाहिजे. त्यावेळेस माता पार्वती बोलल्या की मला पती म्हणून तुम्हीच हवे. आणि त्यावेळेस भगवान शंकरांनी तथास्तु तथास्तु बोलून तिथून गुप्त झाले ते. आणि दुसऱ्या दिवशी माता पार्वतीने त्यांची केलेली पूजा वगैरे सगळं तिथं विसर्जन केलं आणि घरी आल्या. आणि घरी आल्यावर त्यांच्या पित्याने विचारलं की कुठे गेली होतीस, काय केलं. त्यावेळेस त्यांनी सगळी घडलेला घडलेला प्रकार सांगितला आणि त्यावेळेस त्यांच्या पित्याने पण त्यांच्या लग्नासाठी होकार दिला, त्यांना ते मान्य झालं. आणि त्याच्यानंतर ते एक चांगलं मुहूर्त बघून त्यांनी महादेवाचं आणि पार्वतीचं विवाह लावून दिला. अशी ही कहाणी आहे की माता पार्वतींनी खूप सारे तपश्चर्या पूर्वजन्मी पण आणि आता पण खूप सारे कष्ट करून त्यांनी महादेवाला मिळवलेले आहेत. त्यांनी हे सांगितलं माता पार्वतीला, तू इतके सारे कष्ट करून मला मिळवले आणि सगळ्यामध्ये हे जे सगळ्यात श्रेष्ठ हे हरतालिकेचं व्रत आहे, जे कोणी करेल ते महिला पण करू शकता आणि मुलींनी केलं तर त्यांना त्यांच्या मनासारखा वर भेटतो आणि महिलांनी आपल्या पतीचे आरोग्य आणि आयुष्य दीर्घ आयुष्य मागायचे आहे. मग त्यामुळे हरतालिकाचं व्रत हा केला जातो. आणि महादेवाने सांगितलं जो कोणी करेल त्याची सर्व इच्छा पूर्ण होईल आणि जशी तुझी इच्छा पूर्ण झालेली आहे तशी सगळ्यांची इच्छा पूर्ण होतील म्हणून हे व्रत केले जाते. तर तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि काही चुकलं तर माफ करा.